नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दिल्लीमधलं sadar bazar, जे wholesale market म्हणून खूप जास्त प्रसिद्ध आहे. आम्ही मेट्रोनी प्रवास केला. मेट्रोनी आम्ही तीस हजारी या मेट्रो स्टेशनवरती पोचलो आणि तिथून अगदी चालत पण गेलात ना तरीसुद्धा तुम्ही सदर बाजारमध्ये पोचू शकतो. आज आपण सदर बाजारमधला जो मसाला आणि ड्रायफ्रूटचा जो पूर्ण मार्केट आहे तो बघणार आहोत आणि सदर बाजारच्या खूप साऱ्या व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण सदर बाजारमध्ये खूप गोष्टी तुम्हाला अगदी म्हणजे तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही इतक्या बजेटमध्ये मिळतात. आणि मोस्टली होलसेल जर तुम्हाला काही घ्यायचं असेल, तुम्हाला शॉप एखादं ओपन करायचं असेल तर त्यासाठी मेकअपच्या वस्तूपासून अगदी मसाल्यापर्यंत, कपड्यांपासून सगळ्या गोष्टी तुम्हाला सदर बाजारच्या इथे मिळतील. पण एरिया थोडासा सेफ नाही आहे असं मी म्हणू शकते, कारण तिथे चोरी वगैरे होते. त्याच्यामुळे तुमची बॅग, तुमचा मोबाईल, तुमचे पैसे व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. रविवारी हा मार्केट भरतो आणि तुम्ही जर लवकर गेलात दहा अकरा वाजता तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील. पण आज आपण बघणार आहोत मसाला आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याचा मार्केट पूर्ण इथे लागतो. तर इथे तुम्हाला होलसेलमध्ये मिळेल सगळं. म्हणजे जर नॉर्मल किराणा दुकानामध्ये जर तुम्ही गेलात ना त्याच्यापेक्षा खूप कमी रेटमध्ये तुम्हाला इथे खूप सारे ड्रायफ्रूट्स मिळतील, त्याचे वेगवेगळे प्रकार मिळतील आणि खूप सारे फ्रूट्स वगैरे पण मिळतात. पण मोस्टली ड्रायफ्रूट्स आणि मसाल्यासाठी sadar bazar खूप जास्त फेमस आहे. तर आज आपण बघणार आहोत तर तुम्हाला इथे खूप सारे फ्राय करण्यासाठी म्हणजे पापड वगैरे असतात किंवा जे आता मी दाखवलं ते असे खूप मिळतील आणि बजेटमध्ये मिळतं. म्हणजे तुम्ही एखाद्या महिन्यासाठी किंवा पूर्ण ह्याच्यासाठी सामान भरू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी तुम्हाला मिळतात आणि असं नाही आहे की तुम्ही होलसेलमध्येच घ्यायला पाहिजे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंसुद्धा तुम्ही त्या रेटमध्ये घेऊ शकता आणि खूप बजेटमध्ये गोष्टी मिळतात. म्हणजे किराणा दुकानामध्ये एखादी वस्तू तुम्हाला चाळीस रुपयाला मिळत असेल ना तर तुम्हाला डेफिनेटली ती वस्तू इथे वीस रुपयालाच मिळेल. पुढच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवणार आहे की दहा हजाराचा लेहंगा वगैरे तुम्हाला लिटरली दोन हजारामध्ये मिळेल, इतकं इथे स्वस्त मिळतं. आणि खूप साऱ्या नेल पेंट्स म्हणजे मेकअपचं सगळं सामान मिळतं. पण इथे लसूण वगैरे पण म्हणजे आज आपण मोस्टली मसाल्याचं आणि ड्रायफ्रूटचं बघणार आहोत. तर इथे तीस रुपये पाव किलो लसूण होता. म्हणजे तुम्ही विचार करा, सध्या लसूण खूप जास्त महाग आहे आणि तिथे तीस रुपये पावनी लसूण मिळत होता. आणि तीस हजारी मेट्रो स्टेशनवरून तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता किंवा शेअरिंग रिक्षा करून जाऊ शकता, दहा रुपये घेतात. आणि आर के आश्रम मेट्रो स्टेशनवरून सुद्धा तुम्ही रिक्षा करून इथे येऊ शकता. आणि ते ड्रायफ्रूट्समध्ये खूप वेगवेगळे प्रकार मिळतात आणि तुम्ही गर्दी बघू शकता, इतकी प्रचंड गर्दी असते आणि फोन वगैरे चोरी होण्याची खूप इथे रिस्क आहे. वेगवेगळ्या प्रकारचे राईस वगैरे सुद्धा तुम्हाला इथे मिळतील आणि मॅगी वगैरे अशी किलोमध्ये मिळते, म्हणजे आपली ओरिजिनल मॅगी नाही पण मॅगीचा टाईप, त्यानंतर तळण्यासाठी वगैरे प्रकार, पास्त्याचे प्रकार, म्हणजे अगदी स्वस्तामध्ये मिळतात आणि चांगलं असतं. पास्ता वगैरेची क्वालिटी चांगली असते. तळण्याचे जे काही प्रकार आहेत ते पण चांगले असतात. ड्रायफ्रूट्स पण चांगले असतात. मोस्टली जे खडा मसाला आहे ते तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता, कारण असं नॉर्मली आपण घेतलं की थोडंसं कॉस्टली पडतं. तर तुम्ही इथे येऊन घेऊन जाऊ शकता. म्हणजे जर तुम्ही शॉपिंगला आलात दिल्लीमध्ये तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळतील. आणि असं नाही की रविवारीच मिळेल, पण रविवारी जर तुम्हाला मिळ गेला तर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील आणि मे बी रेटमध्ये पण डिफरन्स मिळेल. त्याच्यामुळे मोस्टली रविवारी खूप इथे गर्दी असते आणि लोकं लिटरली सगळा जो बाजार आहे तो इथून भरतात आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे की असं काही खराब वगैरे नाही आहे. खूप ड्रायफ्रूट्स मिळतील तुम्हाला आणि खूप मसाल्याचे प्रकार मिळतील इथे, म्हणजे जे खडे मसाले आहेत आणि चांगली क्वालिटी आहे. मी जायफळ वगैरे इथून घेतलं होतं आणि त्याची क्वालिटी मला चांगली वाटली होती. फक्त स्वतःला जपून आणि स्वतःची जी बॅग, पर्स, पैसे ते जपून, कारण जर एकदा हरवलं ना तुम्हाला इथे अजिबात मिळणार नाही. इतकं म्हणजे डेंजर आहे. तर म्हणजे तुम्ही रिक्षामध्ये वगैरे बसलात ना तर कंपल्सरी तुमचा मोबाईल वगैरे बॅगमध्ये ठेवा, कारण कोण पटकन हातातून उचलून घेऊन जाईल ना, म्हणजे खेचून तुम्हाला कळणार पण नाही, म्हणजे लिंक पण लागणार नाही की मोबाईल गेला कसा. तर हा जो मसाल्याचा मार्केट आहे तो बाहेरच लागतो आणि आतमध्ये सगळा जो मेकअप, कपडे, चप्पल म्हणजे ए टू झेड गोष्टी तुम्हाला सदरमध्ये बघायला मिळतील. पण आज मी तुम्हाला फक्त ड्रायफ्रूट्स आणि मसाला जो खडा मसाला किंवा साधे जे मसाले, हळद मसाला वगैरे ते सगळं मिळतं, तो एरिया दाखवलेला आहे. तर तुम्ही पण कधी दिल्लीमध्ये गेलात आणि वेळात वेळ काढून म्हणजे तुमच्याकडे टाईम असला आणि जर तुम्ही शॉपिंगसाठी गेलात ना तर तुम्ही सदर बाजारला जाऊन ड्रायफ्रूट आणि मसाल्यांची सुद्धा शॉपिंग करू शकता. तर बाकीच्या पण दोन चार व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सदरमधल्या आणि त्यासुद्धा नक्की बघा. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.